KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट आणि खोबरं घालून केलेले खुसखुशीत असे तळणीचे मोदक. चला तर मग रेसिपी पाहूया. मोदक बनवण्यासाठी मी एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, त्यानंतर एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्याचबरोबर सहा ते सात बदाम कट करून घेतलेले आहेत, आठ काजू कट करून घेतलेले आहेत, सहा पिस्ता कट करून घेतलेले आहेत, दोन चमचे खारीकची पावडर घेतलेली आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे आणि अर्धा चमचा विलायची जायफळची पावडर घेतलेली आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये आपण कट करून घेतलेले ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत. बदाम, काजू आणि पिस्ता घालायचे आहेत. तुपामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे भाजले की यामध्ये एक चमचा खसखस घालायची आहे. खसखस देखील आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. त्यानंतर दोन चमचे खारीकची पावडर घालायची आहे, तिला देखील तुपावर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी सुकं खोबरं घालायचं आहे. तुम्ही ओलं खोबरं देखील वापरू शकता. खोबरं देखील हलकसं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं भाजलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक वाटी गूळ. गुळाचं प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. मला गोड हवं आहे म्हणून मी संपूर्ण एक वाटी गूळ वापरलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. गूळ छान विरघळलेला आहे. सारण देखील आपलं घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये घालायची आहे पाव चमचा विलायची जायफळची पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं सारण घट्ट झालेलं आहे. अगदी जास्त वेळ शिजवलं तर सारण कडक होईल, त्यामुळे एका भांड्यामध्ये काढून मी ते थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार छोटा पाव चमचा मीठ घालायचं आहे, एक चमचा तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा जास्त पातळ मळायचा नाही, मीडियम गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. पीठ एका डिशमध्ये काढून ठेवायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटं पिठाला रेस्ट करू द्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर पुन्हा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि मोदक बनवण्याच्या आधी पिठाला पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मोदक छान खुसखुशीत होतील. पीठ मळल्यानंतर त्याचा एक छोटासा गोळा तोडायचा आहे आणि मोदकासाठी आपल्याला एक पारी लाटून घ्यायची आहे. पारी आपल्याला खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशा प्रकारे लाटायची आहे. पारी जर एकदम पातळ लाटली तर मोदक फुटण्याची भीती असते, तळताना ते फुटले जातात. त्यामुळे आपण जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशा मीडियम आकाराची पारी लाटून घेणार आहोत अशा प्रकारे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. मी सारणाचा असा बॉल बनवलेला आहे आणि जशा आपण साडीच्या प्लेट करतो अगदी बोटाने तशाच प्लेट आपल्याला करायच्या आहेत आणि मोदक बनवून घ्यायचा आहे. अतिशय सोपं आहे. अशा प्रकारे प्लेट्स करत करत आपण मोदक बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. आता गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोदक फ्राय होण्यासाठी सोडायचे आहेत. मीडियम टू लो आचेवरती मोदक फ्राय केल्याने मोदक छान फ्राय होतात, शिवाय ते खुसखुशीत देखील होतात आणि पंधरा दिवस ते आरामशीर टिकतात. अशा प्रकारे सतत हलवत मी छान गोल्डन कलर येईपर्यंत मोदक फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मोदक गोल्डन व्हायला सुरुवात झालेली आहे. छान गोल्डन एकसारखे मोदक झालेले आहेत. बिस्किटासारखा कलर आपल्या मोदकांना आलेला आहे. आता आपण ते काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर मोदकला आलेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक फ्राय करून घेणार आहोत आणि एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तयार आहेत आपले पंधरा दिवस टिकणारे खुसखुशीत असे तळणीचे मोदक. तुम्ही देखील अशा प्रकारे मोदक नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.